अतिशय रस्ता खराब येत आहे. मी वारंवार यासाठी आंदोलन केले, रस्ता रोख सुद्धा करून माझ्या तेवढा एक रस्त्यासाठी मला तेवढं बजेट तेवढं उपलब्ध करून देता येईल, कारण की विषय खूप महत्त्वाचा आहे. कारण की मी अतिशय म्हणजे मंत्रालयापर्यंत जाऊन सुद्धा आलो तरी माझा तो विषय क्लिअर झाला नाही ताई.
मंत्रालयात आपण यांचा पाठपुरावा केला तर काय सांगतात लोक?
की मंत्रालयाकडून फक्त सांगतात की आम्ही पुढं दिलंय फक्त पत्र त्या अनुषंगाने.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे तर त्याला नंबर पण आहे रस्त्याला.
हो हो.
ठीक आहे, मला थोडासा वेळ द्या. काय नाव आहे आपलं?
अशोक शिवाजी माने मॅडम, वाहिरा.
अशोकजी, मला आपण थोडासा वेळ द्या, मला माहिती घेऊ द्या की आपल्याला हा कशामध्ये बसवता येईल रस्ता.
चालेल.
बजेट पडलेलं आहे का नाही, तर मग कशाच्या माध्यमातून घेता येईल. थोडंसं मला ह्याच्याविषयी माहिती घेण्यासाठी वेळ द्या.
चालेल ना.
आपला संपर्क क्रमांक ह्याच्यावर लिहिला तर मी आपल्याला सांगू शकतो.
पाठीमागले.
ताई, आमच्या गावात एक तलाव आहे, तर तो तलावाचं पूर्ण काम झालेलं आहे. बोर झालेलं आहे. त्याला जवळजवळ 20 वर्ष झाले. ते बोरच्या काय म्हणजे त्याला काय मंजुरी मिळत नाही.
काय राहिलंय?
बोर म्हणजे धार बुजवायची तर तेवढी धार आहे.
हा.
मी लय प्रयत्न केले, लागेल तेवढं दोनदा मंजूर करून आणलेला आहे. ताईच्या माध्यमातून इंदुभाऊनी एक रस्ता त्या तांड्याला दिलेला आहे, त्याच्यानंतर एक सभा मंडप पण दिलेला आहे. पण त्या तांड्याच्याला पाणी प्यायला जवळजवळ आजही बी 1 किलोमीटरवर जावं लागतं. तो तलाव जर आढळला
त्यांच्या गावाला गेलो होतो आपण रात्री आरणवीऱ्याला.
तर तो तलाव 100% हा देतो मी पत्र देतो.
एक पत्र दे लेखी सरपंच, एक पत्र देऊ आपण.
नाही, पण हे जलयुक्त मध्ये नाही आलेलं, जलयुक्त नाही, ह्याच्यामध्ये जलजीवन मध्ये, जलजीवन मध्ये नाही आलेलं आहे का?
जलयुक्तमध्ये 40 लाख ठेवले होते माझ्याकडे, 40 लाख रुपये ठेवले होते. आज
गावाला योजना आली असेल तर कोणती वस्ती वगळली गेली असा विषय काय नेमका प्रश्न?
हे जलयुक्तमध्ये.